हाय गाईज, चला आज पाहूया आवळा कॅन्डी कशी बनवायची. पहिल्यांदा लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चांगले आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून त्याला शिजवून घेतलेले आहेत. बघा, अशा पद्धतीने शिजवायचे आहेत. जास्तही शिजवायचे नाहीत आणि मग कमीही शिजवायचे, मीडियम पद्धतीने शिजवून घ्या आणि त्याच्यातले सगळ्या बिया काढून घ्या. घेतल्यानंतर ते अशा पद्धतीने त्याचे साल्टही निघतात काय काय वेळेस, ते साल्टही काढून घ्या. त्यानंतर हे अर्धा किलो मी माप करून घेतले. त्यानंतर अर्धा किलो भरले. अर्धा किलो इतकी साखर टाकायची त्याच्यात, नाहीतर ते असे कडवट लागतात, नाहीतर कडू लागतात, खाऊ वाटत नाही. त्यामुळं अर्धा किलो साखर जेवढ्याच तेवढे प्रमाण घ्या आणि एका डब्यामध्ये साखर आणि ते टाकून चांगलं मिक्स करून घ्या आणि झाकून ठेवा. हे 4 दिवस सकाळ आणि संध्याकाळ मिक्स करायचं, म्हणजे ते साखर चिकटलेले असते खाली, ते चांगले ते विरघळले पाहिजे, त्याच्यात शोषून घेतलं जातं ते साखरेचं पाणी. त्या अशा पद्धतीने आपली आवळा कॅन्डी तयार होते. 4 दिवस झाल्यानंतर एका चाळणीत मी शोधून घेतलेली आहे आणि सुकायला ठेवलेली आहे. अशा पद्धतीने 2 दिवसात माझी उन्हात वाळवली आणि अशा पद्धतीने कॅन्डी तयार झाली. Bye bye.